आज आपण बिडाचं जे आप्पे पात्र येतं ते एका दिवसात वापरासाठी तयार कसं करायचं ते पाहणार आहोत. तुम्ही बघू शकता हे वजनाला खूप हेवी असतं आणि एकदम असं रखरखीत असतं. ते तयार केल्यानंतर एकदम असं गुळगुळीत होतं, ज्यामुळे तुमचे पदार्थ एकदम व्यवस्थित तयार होतात, अजिबात चिटकत नाही. आणि याआधी मी माझ्या चॅनलवरती या बिडावरती घावणे आंबोळ्यांचे व्हिडिओ शेअर केलेले आहे तुमच्याबरोबर, ज्यामध्ये हे अजिबात चिटकत नाहीत आणि चविष्ट असे हे घावणे आंबोळ्या आपल्या तयार होतात. तसंच आपण हे बिडाचं आप्पे पात्र तयार करणार आहोत, ज्यामुळे आपले आप्पेही एकदम मस्त चविष्ट होतील. तर हे आप्पे पात्र आता तुम्हाला असं रखरखीत दिसते, त्या तयार केल्यानंतर बघा हे असं स्मूथ एकदम काळा कलरचं होतं आणि बघा एकदम गुळगुळीत असं होतं, अजिबात याला काही चिटकत नाही. तर हे बनवण्यासाठी आपल्याला फक्त एक दिवस लागेल, कमी मेहनत आहे, पण तुमचं लाईफ टाईम हे आप्पे पात्र तयार होईल. आणि नॉनस्टिकपेक्षा ना शक्यतो बिडाचं किंवा आप्पे पात्रच वापरा, त्यामुळे वाप हेल्थसाठीही चांगलं आहे, कारण नॉनस्टिकचा वापर शक्यतो टाळावा. तर आपण हे आप्पे पात्र आता तयार आप्पे पात्र ओलं करून घेऊयाच पाण्याने. आता त्यानंतर साबणाने याला घासून घ्यायचं आहे हलकं हलकं, म्हणजे काय होईल यावरती जो खरखरीतपणा वगैरे आहे थोडा कमी होईल. याचा काळा क जो राखाडी कलर आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. बघू शकता तुम्ही किती काळपटपणा यामध्ये आहे तो. तर बघा थोडा कलर हलका हलका चेंज झालेला आहे. व्यवस्थित आपल्याला याला साबणाने घासून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती काळा कलर याचा निघालेला आहे. आता याला धुवून घेतल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत मीठ, मीठ आणि बेसन घालणार आहोत. मिठाच्या खरखरीतपणामुळे ना याचा जो खरखरीतपणा आहे थोडा कमी होतो. यावरती जे काही कण वगैरे असतील बारीक बारीक धातूचे ते निघून जातील. त्यामुळे सा मीठ आणि बेसन घ्यायचं आहे. थोडं थोडं बेसन घालायचं आहे आणि याला आपल्याला थोडं थोडं असं घासून घ्यायचं आहे. तर ही स्टेप करणं खूप गरजेचं आहे, यामुळे खूपच फरक पडतो, जो खरखरीतपणा आहे तो कमी होतो. तर यामध्ये थोडंसं हलकं हलकंसं पाणी घालून आपण याला थोडं घासून घेणार आहोत. आधी आधी सुक्याच ह्याने घासून घेतलेलं आहे, त्यानंतर थोडंसं पाणी घालते मी, अगदी थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे, त्यामुळे आपल्याला घासायला बरं पडेल. तर बघू शकता अगदी व्यवस्थित आपण प्रत्येक खोलामध्ये आप्पेपात्राच्या व्यवस्थित हाताने घासून घ्यायचं आहे. तुम्ही स्क्रबचाही वापर करू शकता, पण काय होतं हाताने व्यवस्थित आतमध्ये डीपपर्यंत आपल्याला क्लीन करता येतं, त्यामुळे मी हातानेच त्याला क्लीन करून घेते. अगदी सोपं आहे, तुम्ही कोणीही सहज करू शकता, पण ह्या आप्पे पात्राला तयार करणं खूप गरजेचं असतं, डायरेक्ट याचा वापर करू नये. तर आता बघा व्यवस्थित वरच्या साईडनेही आपण याला घासून घेणार आहोत, कारण आपण जेव्हा कुठलाही पदार्थ बनवतो तेव्हा साईडलाही याचा पदार्थाचं थोडं प्र हे पडतंच, त्यामुळे त्याला व्यवस्थित आपण क्लीन करून घेणं खूप गरजेचं आहे.
बघू शकता आता बेसनचाही बघा कलर किती काळपट झालेला आहे, म्हणजे याचा कलर अजून आपल्याला व्यवस्थित काढून टाकायचा आहे. त्यामुळेच आपलं जे आप यामध्ये आपण पदार्थ बनवतो काळे पडणार नाही, त्यामुळे ही स्टेप करणं खूपच गरजेचं आहे. व्यवस्थित याला मी घासून घेतलं आहे. खालच्या साईडनेही आपण याला घासून घेणार आहोत. आता हे आपण धुवून घेऊया, नॉर्मल पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आता एखादा कॉटनचा कपडा किंवा टिश्यू पेपरने याला पूर्ण असं क्लीन करून घ्यायचं आहे आपल्याला, किंवा तुम्ही थोडं उन्हामध्येही ठेवून याला सुकवून घेऊ शकता. पण आपल्याला झटपट याला का वापरासाठी तयार करायचं एका दिवसात, त्यामुळे आधी याला मी व्यवस्थित पुसून घेते, म्हणजे याचा पाण्याचा अंश कमी होईल आणि आपल्याला पुढे यावरती कृती करायला सोपं पडेल. तर आता बघू शकता किती काळा कलर निघालेला आहे आणि याचा कलर ह्या थोडा हलका चेंज झालेला आहे. पहिले जसं एकदम डार्क राखाडी कलरसारखं होतं तसं नाही, आता हलकंसं चेंज झालेलं आहे. अजून या आता खालच्या साईडनेही मी व्यवस्थित घासून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, याला व्यवस्थित क्लीन केल्यानंतर आपल्याला वळायचं आहे गॅसकडे. तर आता आपण गॅसवरती हे आप्पे पात्र ठेवलेलं आहे आणि गॅस चालू करून हे थोडंसं हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला चालूच ठेवायचा. हलकं गरम झालं का यामध्ये आपण घालणार आहोत तेल. तर प्रत्येक आप्पे पात्राच्या ओलामध्ये व्यवस्थित तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. हे नॉर्मल आपण जे रेग्युलर जेवणासाठी वापरतो रिफाईंड ऑइल वगैरे, तुमच्याकडे जे तेल वापरता ते घालायचं आहे. एक चमचा चमचाभर मी तेल घालून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये घालायचं आहे कांदा. तर कांदा एक कांदा मी असं कापून घेतलेला आहे, रफली कापून घ्यायचं आहे, अर्धा अर्धा असं भरायचं आहे हे. आणि आपण हा कांदा शिजवून घेणार आहोत. चांगला काळसा काळपट कलर होईपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं, ही प्रोसिजर केल्यामुळे हे आप्पे पात्र आहे ते व्यवस्थित तेल शोषून घेतं आणि याचा कलरही चेंज होतो, पूर्ण असं काळपट कलर येतो. त्यामुळे याला आपण मध्ये मध्ये मिक्स करत सुरीच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने तुम्ही मिक्स करत याला पूर्ण कांद्याला काळा होईपर्यंत शिजवून घ्यायचं. गॅस एकदम मध्यमवरतीच ठेवायची आहे, मध्यम हायवरती ठेवू नका. मध्यम गॅसवरती जसं जसं हे आप्पे पात्र गरम होत जाईल ना तसं तसा कांदा आपला काळा काळा पडत जाईल आणि आपल्याला जेवढं आप्पे पात्राला तेलाची गरज आहे, जेवढं शोषून घ्यायचं आहे तेवढं ते घेईल आणि आपलं आप्पे पात्र वापरासाठी तयार होईल. कांदा किंवा तुम्ही ओलं खोबरंही वापरू शकता, पण शक्यतो कांद्याचाच वापर करा. मध्ये मध्ये मिक्स करत जाते. नॉनस्टिक पॅन कधी आपण घेतलं तर काय होतं, त्याला जराही काय लागलं तर त्याचं नॉनस्टिक निघून जातं आणि मग ते आपल्या हेल्थसाठीही चांगलं नाही आहे. त्यामुळे आणि हे आप्पे पात्र बिडाचं कसं लाईफ टाईम तुम्ही वापरू शकता, अजिबात खराब होत नाही. जर याची व्यवस्थित काळजी घेतलात तर अजिबात ते खराब होत नाही. माझं जे भिडाचं घावण्यांचं आंबोळीचं भिडं आहे त्याच्यावरती मी बरेच व्हिडिओ बनवलेले आहे, तुम्ही बघू शकता. अगदी मस्त असे घावणे आंबोळ्या तयार होतात.
तर आता ह्याचं बघू शकता कांदा मस्त लालसर झालेला आहे चांगला. थोडासा अजून याला थोडा काळपट थोडासा कलर येईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. आणि वरच्या साईडने बघत थोडं थोडं मी तेल लावलं होतं, त्यामुळे तेही त्याचा कलरही चेंज झालेला आहे. आता आपण हलकं हलकं असं धूर येतोय बघा, इतपत आपल्याला हा कांदा शिजवायचा असतो, चांगला धूर येईपर्यंत, म्हणजे तो व्यवस्थित तेल शोषून घेतं. कमीत कमी पाच ते सहा मिनटं लागतात ही प्रोसिजर करायला. आता आपण गॅस बंद करून हे पूर्ण थंड करून घेणार आहोत आणि एक दिवस असंच ठेवणार आहोत, अजिबात याला काढायचं नाही. एक दिवस रात्रभर तसंच ठेवून द्या आणि सकाळी तुम्ही वापरासाठी तयार करू शकता. तर हे बघू शकता मी रात्रभर असंच ठेवलं होतं, याचा कलरही बघू शकता आता चेंज झालेला आहे, काळपट कलर आलेला आहे. आता हा कांदा आपण काढून टाकूया. तर कांदा मी काढून टाकते, पूर्ण कांदा काढून टाकलेला आहे. आता तुम्हाला जेव्हा वापरायचं असेल तेव्हा तुम्ही याला घासून वापरू शकता, की म्हणजे याचं तेल जे आहे ते व्यवस्थित आतपर्यंत मुरेल, किंवा जर तुम्हाला तसंच ठेवायचं नसेल तर धुवून घ्या आणि प्रत्येक वेळी याला ना वापरून झाल्यानंतर हलकं हलकं तेल लावून घ्यायचं. आता बघू शकता एकदम स्मूद असं झालेलं आहे, अगदी व्यवस्थित आपलं आप्पे पात्र जे आहे तयार झालेलं आहे. आणि प्रत्येक वेळी वापरून झालं की याला व्यवस्थित तेल लावायचं आणि एखाद्या थंड ठिकाणी ठेवायचं, म्हणजे जास्त उन्हामध्ये वगैरे ठेवायचं नाही. जेवढं तुम्ही शांत असं काळोखामध्ये वगैरे ठेवाल तेवढं हे आप्पे पात्र जास्त व्यवस्थित टिकतं. त्यामुळे ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा.